नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि त्या दिवशी दोन लग्न होते आणि ते दोन्ही लग्न मी अटेंड केलेले, तर तेच दोन्ही व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. तर चला जाऊया मग लग्नासाठी, तुम्ही पण राहा सोबत. आता इथं आम्ही पोहोचलेलो आहोत एका लग्न मंडपामध्ये. तर पहा, आता तुम्हाला मी दाखवते रुखवत. ह्या लग्नामध्ये रुखवत दिसून आलं, कारण प्रत्येक ठिकाणी आता रुखवत ठेवण्याची प्रथा जवळजवळ म्हणजे कमीच झालेली आहे. जास्त रुखवत ठेवणं, परत त्याला घरी घेऊन जाणं, घरी आपलं सामान इतकं जास्त असतं, परत दिलेलं सामान कुठं ठेवायचं हा प्रश्न पडलेला असतो. आणि त्यामुळे त्याच्याऐवजी पैसे घेतात, पण रुखवत असं भा सामान असं मांडायची आता प्रथा बंद झालेली आहे जवळपास. आता आम्ही पण स्टेजवर जाऊन गिफ्ट देणार आहोत. आपल्या मित्रमंडळीपैकीचं लग्न आहे. आता आम्ही निघालेलो आहोत दुसऱ्या लग्नाला. दुसरं लग्न पण इथून खूपच लांब आहे, तर आम्ही जात आहोत. तिथलं पण तुम्हाला लग्न मी दाखवते, तिथं कशा प्रकाराचे लग्न झाले. तसं लग्न लागलेलंच होतं, खूप वेळ आम्ही वेळानंतर गेलो. हे पहा, आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊया. हे पण लग्न आपल्या मित्रमंडळीपैकीच आहे, एक सर्व्हिसमॅनच आहे ते पण.
सोडायचे नव्हते, जरा गडबड झाली.
गडबड झाली. मुलगी बरी आहे का?
बरी आहे, बरी आहे.
तुम्ही तिथेच आहे का त्या शाळेत?
हा, तिथंच आहे ना मी.
आणि सर कोणी दिसले नाहीत, आले नाही तर कोणी?
कोणते?
कुठले एअरफोर्सचे कोणीच सर दिसले नाही तर?
कोण येते तर सगळे लग्न आहेत भरपूर.
सगळे लग्न त्यासाठी
हा, आज तीन चार लग्न आहेत. खूप आहेत लग्न. या मग. हा हा नमस्ते. आराम आहे. व्हिडिओ घेते तुमचं. दोघाचं दोघं थांबा. हे कोण आहे? विनाचा. हा, हे विनाचा.
हा, छान.
असं ना कुठं बाहेर पडलो ना, इतकं ओळखीची माणसं भेटतात ना, तर खूप छान वाटतं. खूप दिवसानंतर भेटतो आपण त्यांना. आता इतकं व्यस्तमय जीवन झालेलं आहे ना. आता हे पण बघा सर आहेत, हे मॅडम आहेत, आमच्या शाळेत होते, रिटायर झाले, पण भेट कुठं होणार एकमेकांची. त्यांचं घर कुठं इकडं, आमचं घर इकडे. आणि हे पहा एक्स स्टुडंट किती आनंदानं बघा व्हिडिओमध्ये येत आहेत. असं छान वाटतं, म्हणजे कुठेही गेलं की एक्स स्टुडंट भेटतात आणि खूप दिवसाचे ओळख असलेले भेटतात. भेटी गाठी असं झाल्यानंतर ना इतकं मन प्रसन्न होतं. पहा हे आहेत आपल्या मुलांच्या आई आणि ते मैत्रिणी सर्व. असं सगळं आनंदाचं वातावरण असतं कुठे गेलं की आलं की. आता हे पहा इथले रुखवत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं रुखवत असतं आणि वेगवेगळे सामान ठेवलेले असते. सर्वांच्या इच्छानुसार रुखवत मांडलेला असतो आणि तिथं इथं थोडासा फरक आहे. तर कुठं कुठं तर एवढंही नसतं, तरी बरंच ठेवलेलं आहे इथं पण. पहा छान मांडलं गेलेलं आहे पहा रुखवत. चला आता आपण जेवण करायला जाऊ. या आमच्या कॉलनीतल्या ताई आहेत. तर
आम्ही इथे लग्न करून आलो, त्यामुळं दोन दोन लग्न म्हणजे झालं जेवण नाही, आताच आलं ना.
असं आपण व्यस्तमय जीवनामधूनही थोडासा वेळ बाहेर जाण्यासाठी काढलो, लग्न वगैरे, तर खूप ओळखी पाळखीचे सर्वजण भेटतात आणि छान वाटतं एक खूप दिवसानंतर भेट झाली की. तर हे आहेत आमचे शाळेतलेच मुलं आहेत त्यांचे आणि त्यांचे हे पेरेंट्स आहेत. तर खूप दिवसानंतर ह्यांची पण भेट झाली, खूप छान वाटलं. इथं बसलेले आहेत सर्व आमच्या कॉलनीतल्याच सर्व ताई आहेत ह्या आणि खूप गप्पा गोष्टी चालू आहेत. लग्नातच सर्वांची भेट होते, असं कुठं भेटच होत नाही दररोज, म्हणून खूप सर्वजण गप्पा मारत आहेत बसून. त्यांचा पण मी व्हिडिओ घेतलेला आहे. पहा सर्वजण आता हे आहेत नवरदेवाचे आई आणि सर्व त्यांच्या मैत्रिणी बसलेले आहेत. असं बसून गप्पा मारायला कुणाला वेळ भेटतच नाही आणि इथं भेटलेला आहे तर खूप गप्पा चाललेल्या आहेत, बोलणं चाललेलं आहे. आता ह्यांचं जेवण होणार आहे आणि त्या जेवणासाठी जाणार आहेत. तर हे पण आपल्या कॉलनीतलेच आहेत प्रियंका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.